तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा खास व्हिडिओ हा लेडीजसाठी, जेवढी माझी यूट्यूब फॅमिली आणि त्यामध्ये जास्त करून लेडीज वर्ग आहे त्यांच्यासाठी आज हा खास व्हिडिओ आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा, काय गोष्टी तुम्हाला मला जेवढं जमतं तेवढं मी सांगेल की तुमच्या जीवनातलं प्रॉब्लेम किंवा कोणती स्त्री कुठल्या अडचणीमध्ये आहे किंवा मानसिक त्रासामध्ये आहे किंवा तिचं काय प्रॉब्लेम, असेच मला वारंवार कॉल येत असतात लेडीजचे आणि मला प्रत्येक गोष्ट सांगत असतात, दादा असं झालं, दादा तसं झालं, तुम्ही जर हक्काचा माणूस असता तुमचे विचार पडतात म्हणून आम्ही तुम्हाला वारंवार प्रत्येक गोष्टी सांगत असतो दादा. तर माझ्या काय काय लेडीज असं बोलतात मला की बाबा माझ्यावरती व्हिडिओ बनवा दादा, तुम्हाला रेकॉर्डिंग वगैरे माझ्या घरचं काय असेल ते प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगते. भले मग स्त्रियांचा प्रॉब्लेम एवढा आहेत मित्रांनो की बाबा केसाला डोक्याला केस नाहीत एवढं प्रॉब्लेम आहेत, मग केसापेक्षाही जास्त आहेत असं म्हणायचं. तर मग आता प्रत्येकाचं वेगवेगळं असतं कुटुंबामध्ये, तर असे काय प्रॉब्लेम माझ्यापर्यंत आलेले आहेत. आणि आज अक्षरशः एका लेडीजचा कॉल आला आणि अक्षरशः तिचे जे शब्द ऐकून मी असं थोड्या वेळासाठी थोडा हे झालो की असे पण एवढं हाल असतात का लेडीजचं बाबा घरामध्ये, बाबा स्त्री खरंच स्वातंत्र्य आहे का, लोकशाही जगतोय का हुकुमशाही जगतोय हेच कळत नाही मित्रांनो. म्हणून आजचा व्हिडिओ म्हणलं चला आजचा व्हिडिओ खास लेडीजसाठी थोडा बनवू. आणि लेडीजसुद्धा म्हणतात की बाबा माझ्यावरती एखादा पिक्चर बनन, माझ्यावर एखादा स्टोरी बनन, सोमा दादा तुम्ही बनवा. पण कसं असतं तुमचं मस्त फोटो थंबनेल वगैरे काय लावेन, पण तुमच्या घरच्यांना, मिस्टरांना, सासूला, सासऱ्याला, भावाला, बहिणीला, काय नातेवाईकांना त्या गोष्टी काय पटत नसतात, म्हणून तुम्ही तुमच्या मतावरती ठाम आहे, पण मी तिथवर जाऊ शकत नाही. हां, तुमच्यापर्यंत विचार पोचू शकतो अशा गोष्टी. तर आपण त्याला एक <clears throat> नाव मी काय दिलं की बाबा एक दडपलेली स्त्री, दडपलेली स्त्री, एक कोंडलेली स्त्री, एकदम छाटी झालेली स्त्री, एक घरट्यामध्ये चार भीतीच्या आत कोंडून ठेवलेली स्त्री. बघा मित्रांनो, मग आता तुम्ही म्हणसाल अशी नाव का देताय सोमा दादा? बघा ना, म्हणजे चार भीतीच्या आतमध्येच फक्त ती गुलामी आहे किंवा स्वातंत्र्य आहे, फक्त तिच्या जीवाला माहीत असते मित्रांनो. बघा किती स्त्री असतात त्यामध्ये लेडीज. मग बाहेर गेल्यानंतर त्यांना फक्त हसायचं, बरं आहे का, हो बरं, बळच म्हणायचं बरं का मित्रांनो. सासूबाई देवासारख्यात, सासू रामासारख्यात, अशा गोष्टी उपमा द्यायच्या त्यांना. म्हणजे त्यांची लायकी नसताना सुद्धा त्या सासू सासऱ्यांना त्या देवाच्या उपमा द्यायला लागतात.
आणि दीर कसा आहे तर सोन्यासारखा आहे, मस्त त्याला पत्र्याची किंमत नसते पण तिच्या मनात असते, पण जगाला दाखवायचं वेगळं. कारण प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यामागं स्त्रीचा दुःखाचा चेहरा लपलेला. एक वेळेस मित्रांनो पुरुष वर्ग हा दगड धोंडा असतोय, उचलून आपटला तरी दगडाला काय होत नाही, पण स्त्री हे एक तुम्हाला माहीत आहे काचेचं भांड आहे, तडा जाऊस तर फुटतं. म्हणून स्त्री ही एक नाजूक आहे. स्त्री हे नुसतं एक तुम्हाला सांगतो मानसिक मग्न मनरुग्ण आहे, विचाराने मरली जाते, गुदमरली जाते. गुदमरलेली स्त्री तर तिला आपण जरा सुटका करूया कशा प्रकारे ते विचार थोडं मांडूया. तर मला ह्या 2 वर्षामध्ये तुम्हाला सांगतो बऱ्याच लेडीज वर्ग भेटला आणि मीच कमवलं असं म्हणायला लागेल की <clears throat> कुठंतरी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत काहीतरी तुम्हाला गोष्टी भेटतात. मला एका लेडीजचा कॉल आला, मला म्हणले दादा तुमचे असे विचार मी ऐकले आणि मी नातेवाईक हे ते समधे सोडून दिले, मी माझ्या सावलीसुद्धा विश्वास ठेवत नाही. मी फक्त म्हणले की बाबा मी जन्माला एकटी आली तर एकट्याने जगायचं, एकट्याने लढायचं, एकट्याचं मरण आहे, एकट्याचंच खाणं पिणं आहे. आणि दादा तुमचं ते पण वाक्य आवडलं मला की बाबा बाबा मसून वाट्याच्या बाहेर एक लिहिलं होतं, तुम्ही बोलला होता आणि तिने मला म्हणून पण दाखवलं की बाबा बस तुझे यही आना था, मशानभूमीच्या बाहेर लिहिलेलं वाक्य, बस तुझे यही आना था, बस वक्त बीत गए आते आते, अरे क्या दिया इस दुनिया ने तुझे, अपनों ने ही जला दिया तुझे जाते जाते. भारी वाटलं तिला असे बोलत सुचत असे डायलॉग सुचतात हे की काय माझे डायलॉग नाही, कुठंतरी मी पण ऐकलेले ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं यूट्यूबच्या माध्यमातून माझं काम असते. तर मित्रांनो बघा स्त्रियांचं प्रॉब्लेम किती आहेत की आणि त्यावरती उपाय काय, मला बरेच जण म्हणले होते सोमादादा हां आमचे पण विचार असा. आता बघा काय लेडीज मन लावून ऐकत असतील की बाबा हा माझा विचार सोमादादाच्या तोंड येतोय का आणि खरं होतंय का. मग बघा तुमचे विचार, मी पहिलेच काय म्हणलं की बाबा <clears throat> केस डोक्याला आहे त्याच्यापेक्षा जास्त स्त्री ही कोंडलेली दमलेली, तिला सुटकेचा श्वास घ्यायला परमिशन नाही. स्त्री ही जन्मता स्वातंत्र्य आपण म्हणतो. अहो मी काय म्हणतो माहिती, आई बापापाशी जेवढी मुलगी सुरक्षित आणि हसून खेळू नये तेवढं माहेरी नाही. असं आता आजकाल बरेच उदाहरण, हा जे लेडीज व्हिडिओ बघत असणार आम्ही बाबा आम्हाला भारी स्वातंत्र्य आहे माझी एकटी, तुमचं नशीब ती तुमचं लक, पण तुमचं नशीब समध्यांच्या वाटेला आलं असं नाही मित्रांनो की कोणाच्या तरी लेडीजच्या नशिबाला तुम्हाला सांगतो कोणाच्या सुनाला तिचं सासू सासरा आईबापाच्या रूपात भेटलं तर कोणाला तुम्हाला सांगतो टिंबटिंबाच्या रूपात भेटलं. मग ज्याचं त्याचं नशीब असतंय. म्हणून मी काय म्हणतोय, मग हे लेडीजवरती आलेले दिवस आहेत, मला म्हणजे सांगण्यातून येतं की मी काही जास्त करून अनुभवलेलं पण आहे कमी वयात आणि मला कॉल येतात ह्याच्यावरून पण मी सांगतो तुम्हाला. मग आपल्याला विश्वास कोणावर आहे? मला तर तुम्हाला सांगतो, हा न्याय कुठं भेटतो? मंदिरात भेटतो. मग मंदिराकडे बघितलं की समजा आपलं विचार वाईटपणा आपण दाबला जातो आणि तिथं गेल्यानं बाहेर आणि मंदिराच्या लांब गेलं टावरपासून रेंज सोडते, तसंच एक काम आहे, तिथनं लगेच वाईट विचार चालू होतात. जसं की बाबा खुर्चीवर आमचा डोळा झाकून विश्वास आहे, पण खुर्चीवर बसणाऱ्या लोकांवर आमचा विश्वास नाही, कारण ते विकला गेलेला असतो किंवा तो तोंड बघून भावनिक होऊन निर्णय देत असतो, म्हणून आमचा खुर्ची विश्वास आहे. पण आजकाल ह्या जगामध्ये खुर्चीवर बसणाऱ्यावर विश्वास नाही. म्हणून आजकाल स्त्रियांचे प्रॉब्लेम आता बघा, प्रत्येकाचा प्रॉब्लेम, तुमचा प्रॉब्लेम कुठे इथं आढळतोय मला सांगा. काय स्त्रियांचे प्रॉब्लेम असेल की बाबा माझा नवरा माझ्या भावाचा ऐकतो जास्त करून, तो म्हणतो तुझ्यापेक्षा मला माझे भाव, माझी बहीण, माझे आईवडील प्यारे आहेत, मग माझी काहीच किंमत नाही, झिरो किंमत आहे. तर काय लेडीज असे म्हणतात की बाबा माझा नवरा असून पण नसल्यासारखा आहे मला, असून पण नसल्यासारखा, म्हणजे जेवढं नवऱ्याकडनं प्रेम भेटतं ते प्रेम दुसऱ्याच कोणाच्या तरी वाटेल आहे आणि मी नुसतं नावाला आहे, माझी काहीच किंमत नाही. कधी कधी एखादी स्त्री तुम्हाला सांगतो अशा विचाराने गुदमरून जाते आणि मानसिक तणाव घेते आणि त्यामध्ये तिला सुचत नाही की काय करावं. मग कधी कधी टोकाचे पाऊल उचलणं किंवा काय काय स्त्रियांचं असं आहे तुम्हाला सांगतो की संसार करून पश्चाताप झाला आहे, बाबा लगीन करून खरंच मी कुठं चूक केली का असं त्यांना वाटतं की संसार उभा करतात कशासाठी? प्रेमासाठी. आपण लगीन करतो हे आपल्या कोणतरी प्रेम करतं, मग ह्या प्रेमाला डाग कसा लागला? मग एवढे विचार आहेत माझ्यापाशी, तुम्हाला सांग कुठला विषय घ्यावा हेच कळेना मला, कारण की एवढे मला कॉल आलेले, कोणाचा विचार मांडावा, कारण प्रेमासाठीच ना, जे आईवडील लहानपणी हसत खेळत बागडत जे प्रेम करतात आपल्यावर, तेच आपल्याला वाटतं आपल्या नवऱ्याकडनं काय इच्छा आपल्या पूर्ण व्हाव्यात, काय मेकअप असो, शॉपिंग असो, कपडे असो, पोरांचं भविष्य असो, काय असो. तर ह्या जर जबाबदाऱ्या एक लेडीजवर पडल्या नवऱ्याला सांभाळण्यापर्यंत, सासू सासऱ्याला सांभाळण्यापर्यंत. मग त्यापेक्षा ती लगीन नाही केलेलं परवडतं की आपल्या नवऱ्याच्या दारात राहण्यापेक्षा आपल्या आईबापाच्या दारात राहिलेलं. आणि असं बोलत गेलं की त्या टायमिंग भरपूर होतं, मग कुठला विषय घ्यावा पूर्ण करावं हेच मला सुचत नाही. एवढं विषय आहेत माझ्याकडे. तर त्यातल्या त्यात एक सांगतो फक्त मित्रांनो की स्त्रीचं दुःख हे आई वडील गेल्यानंतर कोण समजू शकत नाही. मग एक उदाहरण सांगतो. एखाद्या स्त्रीला असं मन मोकळं करण्याजोगं कोणच भेटत नाही मित्रांनो, कोणच. तिला वाटतं की बाबा हां जास्तीत जास्त करून मैत्रीण संघ शेअर करतात, पण एखादा असं कोणच भेटत नाही की आपलं घरातलं सासूचा त्रास, सुनाचा त्रास, त्या नंदाचा त्रास, पाहुण्या रावळ्या नवऱ्याचा त्रास काय होतोय, काय जीवनामध्ये होतोय, ह्या पूर्ण मन मोकळं करण्यासाठी असा जवळचा व्यक्ती कोणच भेटत नाही जे गळ्यात पडून एकदम डसा डसा रडावं आणि समद मन मोकळं व्हावं स्त्रीचं. कारण स्त्रीला तुम्हाला सांगतो तेवढं बोलून तरी मन हलकं होतं असं म्हणतात. मग तुम्ही म्हणता आई वडील आहेत की रडायला? नाही हो मित्रांनो, लेडीज ही तुम्हाला सांगतो आईबापाने लगीन करून दिलं ना तेव्हा सांगितलेलं असतं की बाबा लगीन केलं, ज्या दिवशी दिली त्या दिवशीच कडच लावून यायची माघारी. मग आईबापाचीच गरीब परिस्थिती बघून, अजून एका बारक्या बहिणीच लगीन बघून किंवा भावाचं बघून, भावाला नोकर नाही, ह्या गोष्टी बघून तुम्हाला सांगतो ती काय गोष्टी सासरवाडीच्या तुम्हाला सांगतो माहेरच्या तिकडल्या सासऱ्याकडल्या घाटाघाटा गळत असती आणि अशा गिळून गिळून एक असं दुःखाचं डोंगर इथं कधी कोसळण आणि कधी पडण, फक्त वेळ वाट बघत असते. मग ही कोणापाशी कोसळायचा किंवा कोणाला दुःख सांगायचं, ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो. तिला मस्त वाटतं आई बापापाशी जाऊन गळ्यात पडून एवढं रडाव आणि एवढं सांगावं की माझ्या जीवनामध्ये एवढं प्रॉब्लेम चालू आहेत. वळच तुम्ही आल्यानंतर मी तुमच्या पुढं हसका चेहरा घेऊन ती चहा घेऊन ती कॉफी देते. बळच नवरा राणी पिल्लू म्हणतो तुमच्या देखता, किंवा सासू म्हणते अगं राहू दे थांब मी उचलते बशा. हे दिखाव पण असावं खरं माझ्या जीवाला माहीत आहे मी एक एक दिवस कसं गुदमरून काढते तिथं, काय माझ्या जीवाचा हाल आहेत. अशा स्त्रियांचं प्रॉब्लेम आहेत. मग स्त्रीला वाटतं की बाबा माहेरी पण गेल्यानंतर आईबापाला लय सांगावं, लय काय काय गोष्टी, मस्त आई वडीलच्या बरे का पोरे, काय सुख दुःख काय त्रास नाही ना काय विचारते, आईबापाचं काम आहे.
पण स्त्री सांगत का नाही की बाबा कशाला उगाच आईवडिलांना टेन्शन, मी मस्त तिकडं कसं पण झेलेन, आई वडील माझ्या आधीच आईचं गुडघं दुखतात, बापाचा बीपी वाढतो, आजारी, दवाखान्याचा खर्च, ह्या गोष्टी अजून त्यांना जास्त नको आहे दुःखाचा भर, पण ती गोष्टी सांगत नसते तुम्हाला सांगतो. मग आईवडिलांचं पण प्रेम किती असतं तुम्हाला सांगतो की बाबा आई स्वयंपाक करत असते आणि लेकीचा कॉल येतो, मग ती भाकरी करत करत स्पीकर ऑन करून बोलत असते, बरी का छकू, जेवले का वगैरे काय काय असं तसं, ते नुसतं बळच हसत असते आणि बळच होयला होय करत असते, होय भरत जात असते प्रत्येक आईच्या विचारामध्ये. कारण आईला कुठल्या गोष्टी टेन्शन येऊ नये किंवा कुठलं माझी गोहर पडू नये, मग होईल होय. आणि बाप नुकताच येऊन तुम्हाला सांगतो डोक्याचा पटका काढून तिथं त्या चुलीपाशी बसतो, मग तो कोणाचा कॉल आहे, बराच वेळ झाला मायलेकीचं चांगलंच बोलणं चालू आहे गोलो गोलो. आणि काही शब्द तुम्हाला सांगतो बापाच्या कानी पडतात लेकीचे. आणि बाप हा असं प्रेम आहे मित्रांनो, नुसतं लेकीच्या आवाजावरच तिचं दुःख अख्खं समजून घेणारा असे. तर आपण आपल्याला काहीतरी सांगायचं असलं तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण चेहरा पाडून बसतो, आपल्याला चार पाच मन येतं, एक चेहरा बोलत असतो, एक डोळ्यात डोळं घालून आपण काहीतरी खुणवण्याचा प्रयत्न करत असतो, एक मन बोलत असतं आणि एक तोंड बोलत असतं. जसं की कुत्र्याला काहीतरी काय करायला शिपटे हलवतं, अंगावर उड्या मारतं, अशा काही गोष्टी बॉडी लँग्वेजचं काहीतरी असते असं त्यावरून समजून घ्यायचे असतात. आणि आई म्हणते बोलत बोलत ठेवू का मग फोन, ती आल्यात आता जेवा वाढायचं आहे, आणि ती नकळत दोन शब्द बोलते आणि ठेवते. त्यावरती बापाला एक सांदिसनं तुम्हाला सांगतो असं करंट बसतो आणि विचार येतो की बाबा माझी मुलगी कुठंतरी कशा तरी अडचणीमध्ये आहे, खरंच तिला कुठलं तरी दुःख आहे, मला गेलं पाहिजे तेवढं. आणि लगेच तो म्हणतो थांब थांब म्हणतो, तिला माघारी कॉल लाव, मला जेवायचं नाही, जेवणच जाय नाही मला, पहिलं तिला कॉल लाव. अहो नाही अहो व्यवस्थित बोलली माझ्या संग, आता तुमच्या पुढंच बोलली, फोन आताच ठेवला, तुम्ही यायला आणि फोन ठेवाय गाठ पडली, तुम्ही आला म्हणून ठेवला. नाही नाही, मला तिच्या आवाजात काहीतरी वेगळं वाटतं, कारण आपली मुलगी आपली लेक मी लगेच ओळखतो, लहानाची मोठी आम्ही केलेली, आम्ही सांभाळलेली, आम्हाला माहिती आहे तिचं सुख दुःख, आमचं बोलणं करणं. लाव तिला कॉल. आणि बाप कॉल लावतो, ती मग ती पोरगी म्हणते परत बापाचा कॉल आला, म्हणजे आईचा कॉल, बोलाय बाबा, बाळा तू व्यवस्थित आहे ना? हा व्यवस्थित आहे. का हो बाबा, खरं सांग मला. हा खरंच व्यवस्थित आहे, माझी आण आहे तुला, म्हणजे माझी शपथ आहे तुला, खरं सांग. शपथ घातल्या पोरगी काय म्हणे, अहो खरंच पप्पा बरे, तू माझ्यापासून काहीतरी लपवते. अहो नाही, लपवत तर असते, पण बापाच्या सुखासाठी आईच्या सुखासाठी ती सांगत नसते.
तू फोन ठेवू, मी सकाळ तिथं आलो तुझ्या दारात आणि मला सांग काय आहे ते प्रॉब्लेम. अहो खरंच नका येऊ, काय गरज नाही यायची, मीच येणार आहे पुढल्या आठवड्यात, तिकडं सणच आला. नाही नाही मी येतोय सकाळ. आणि फोन कट होतो. बाप सकाळना तुम्हाला सांगतो ठेसा भाकर काय असेल पोरीसाठी बांधतो आणि पोरीच्या दारात जातो आणि तिला एकांकित घेतो साईडला. मग तो बोल काय प्रॉब्लेम आहे तुला, सासूच त्रास देते, नवराचं कुठं बाहेर काय चालू आहे, तुला दबाव आणतोय का, तू समजा तुझ्या उघड्या डोळ्याने बघून पण गिळून घेते, काय सांग मला नक्की कुठनं प्रॉब्लेम, तुला कशा दुःख, कोण दबाव आणतंय का? भिवू नको ग, हा बाप तुझ्यासाठी 24 तास खंबीर आहे. म्या जन्म दिला, अर्धी एकर इकेन पण तुझा प्रपंच कडेला लावून पोरग म्हणून तुला समज. ज्या वेळेला हा शब्द त्या कानी पडतो, बाप एवढा खंबीर पाठीमागं उभा आहे माझ्यासाठी, एवढं इकून मला शेवटपर्यंत साथ द्यायला तयार आहे, सोन्यासारखे सांभाळ म्हणतो, मला लय जड जड झाली नाही, मी तुला जन्माला पैदा घातलंय, म्हणजे बाप आहे तुझा जिवंत आहे तोपर्यंत माझ्या डोळ्यापुढं तुझा हाल बघू शकत नाही असं बोलतो. बोल दुःख काय तुम्हाला सांगून न कळत पोरीचं मन भरून येतं, ढसा ढसा नुसतं रडते एवढे तुम्हाला सांगू गळ्यात पडून नुसतं तुला हुंदका सुद्धा आवरत नाही. हे विचार, हे दुःख काढून घेणार फक्त बाप आहे मित्रांनो. चल घे उचल पोराला, किंवा तो वाजवटे किंवा काय टोमणं वगैरे लय असते स्त्रियांचा प्रॉब्लेम, मी सांगितलं नाही, समजून घ्या आता जे त्याचा प्रॉब्लेम असते. बॅग घेतो आणतो आणि पोरीची किंमत काय ती सासरवाड्या त्यांना दाखवून देतो, माझी पोरगी पण मी पण कमी नाही. फक्त मित्रांनो स्त्रीला जगण्यासाठी आईबापाने फक्त धीर दिला पाहिजे, बाकी कोणाचीही गरज नाही. तर ब्लॉग मोठा होतो म्हणून मी इथंच थांबतो. ह्याच विषयावर असे अजून एकदा घेऊन येतो. बरं ह्याच्यावरती प्रॉब्लेमवरती एक उपाय काय म्हणून माझ्याकडे उपाय आहे, मी तुम्हाला सांगतो स्त्रीने कसं जगलं पाहिजे, त्या उपाय काय करायचा, आलेल्या दुःखाला कसं सुखामध्ये रूपांतर करायचं ते पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी. तोपर्यंत चला बाय.